आम्ही क्रिसमसच्या सुट्टीला गावाला आलो होतो. आता परत जाताना आम्हाला सी एन जी भरायचं आहे, तर आम्ही इस्लामपूरवरून आलो. कासे गावात हा सी एन जी भरायला थांबलो होतो. तर ही बैलजोडी बघा, खूप सुंदर असं बनवलेलं आहे. पूर्ण त्यांच्या गळ्यात जो साज असतो, खांद्यावर जू असतो, जसं रिबीन बांधतात ते सगळं केले. दादू इथे सी एन जी बघतोय भरताना, तोही परत येतोय आमच्यासोबत. मृणाली आहे, सर्वेश आहे. पप्पा इथे बघत होते की काय कसा बनवला आहे बैल वगैरे. तर मी म्हटलं थांबा, तुमचाही फोटो ब काढूया. फोटो काढायला त्यांनी पोज दिली, तर सर्वेश मणीही आले आणि फोटो काढले त्यांचे. तर पाठीमागून बघा, बैलगाडी ना सागवानाच्या लाकडाची बनवली आणि सी एन जीचा असा त्यांचा बोर्डही लावला आहे. खूप सुंदर अशी बैलगाडीची जडणघडण आहे. आता आम्ही इथून सी एन जी भरताना ना हा खूप सुंदर नजारा दिसला होता आणि फुलंही बघा किती सुंदर आहेत. आणि आता सी एन जी भरून झाला आहे, आम्हाला जायचं आहे आता पनवेलला. कासेगावमध्ये आम्ही सी एन जी फुल केला. हे सगळे लोक आम्ही सी एन जी भरून झाल्यानंतर आता चाललो आहे आम्ही मुंबईला, पनवेलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.